माजी आमदार विलासराव जगताप यांची नाराजी दूर होईल असा विश्वास आमदार गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केला. जत शहरातील समाज मंदिर येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी डॉक्टर रवींद्र आरळी, संजय तेली यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी गोपीचंद पडळकर म्हणाले, माजी आमदार विलासराव जगताप यांची नाराजी वरिष्ठ पातळीवरून दूर होईल. ते निश्चितपणे खासदार संजय काका पाटील यांचं काम करतील. भाजप हा मोठा पक्ष आहे. पक्षात गटबाजी वगैरे काही नसून नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली देशात मोठ्या प्रमाणात विकास कामं झालेली आहेत. कोल्हापूर विमानतळाचा प्रश्न येत्या पाच वर्षात जिल्ह्यातील आम्ही सर्व नेते मिळून नक्कीच मार्गी लावू असं आश्वासन त्यांनी दिलंय. प्रकाश शेंडगे आणि गोपीचंद पडळकर मला आतुर मदत करतील असं वक्तव्य केलं होतं. याबद्दल विचारलं असता याची मला माहिती नसून माहिती घेऊन या विषयावर बोलू असं म्हणत त्या मुद्द्याला त्यांनी बगल दिली आहे. जत तालुक्यातील नागरिक मोठ्या प्रमाणात ऊसतोड मजुरीसाठी जातात. त्यांचे जे प्रश्न आहे ते मार्गी लावू आणि आरोग्याचा प्रश्न असेल, विकास कामासाठी निधी कमी पडू देणार नाही असं आश्वासन आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिलेलं आहे.
माजी आमदार ज्येष्ठ नेते माननीय विलासराव जगताप साहेब हे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आहेत आणि वरच्या लेवलला चर्चा होऊन यामधून काहीतरी मार्ग निघेल असं मला शंभर टक्के वाटतंय. मी एवढा मोठा नेता नाही की मी जगताप साहेबांच्या या सगळ्या विषयावरती बोलेल, परंतु भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ लोक या बाबतीत दखल घेऊन त्यांच्याशी चर्चा करून काहीतरी निश्चितपणे चांगला मार्ग काढतील आणि सगळे आम्ही एकजुटीनं ताकदीनं भारतीय जनता पार्टीच्या सोबत उभं राहू अशी परिस्थिती निर्माण झालेली तुम्हाला दिसेल.
जिल्ह्यात अजून अ, विरोधक पण शांत आहेत, सत्ताधारी भाजप पण शांत आहे, अजून रंग भरलेला नाही.
नाही, विरोधकांचा अजून उमेदवार कोण असे अजून भूमिका नाही, तळ्यात मळ्यात सगळी भूमिका आहे. सातत्यानं सोशल मीडियामध्ये किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये, प्रिंट मीडियामध्ये ज्या बातम्या येत आहेत त्या सातत्यानं वेगवेगळ्या बातम्या येत आहेत, त्यामुळे लोकांना नेमका उमेदवार कोण आहे विरोधामध्ये याच्याबद्दलची संदिग्धता आहे. जोपर्यंत ही संदिग्धता संपत नाही तोपर्यंत निवडणुकीला फार असं महत्त्व येणार नाही. आता संजय काकांची उमेदवारी फायनल होऊन पंधरा वीस दिवस झाले, परंतु अजून विरोधकाकडून नेमकं कोण आहे याच्याबद्दल काहीच भूमिका स्पष्ट येत नाही. आताच मी एक बातमी वाचली की उद्या बुधवारी काहीतरी त्यांच्या बैठका होणार आहेत आणि त्यातून निर्णय होणार आहे, परंतु अजून काही निर्णय झालेला नाही.
गेले दहा वर्ष खासदार संजय काका पाटील खासदार म्हणून निवडून येतात, पण त्यांना विमानतळ करता आलं नाही. ड्राय पुढचं जे त्यांनी मुद्दा उचलला ते पण करता नाही. खासदार संजय काका अपयशी ठरले असं मला वाटत नाही का?
बघा, ड्रायपोर्टचा जो विषय आहे तो जो जमिनीचा विषय आहे, ती जमीन आहे शेळी मेंढी विकास महामंडळाची, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेळी मेंढी विकास महामंडळ, आणि त्याला सुद्धा विरोध आहे.
ड्रॅगन हां हां बरं.
धनगर समाजाच्या सगळ्या लोकांनी विरोध केला की बाबांनो ही जागा शेळी मेंढी महामंडळाची आहे तर ते तिकडे देऊ नये. तर असे काही इश्यू आहेत, तर ते इश्यू या पाच वर्षात निश्चित.
Bureau report, S B N Marathi, Jat.